त्यांचा आशीर्वाद वर्षभर डोक्यावरती राहावा, सर्व परिवारावरती राहावा, हीच इच्छा आहे की पूर्ण पूर्ण शहर त्यांनी असं सजवून टाकलं आहे, सगळीकडे गणपती उत्सवाचा वैभव दिसतोय.
आणि इथे आपण अ, आज आरती देखील केली, महाआरतीचा मान होतो, काय सांगा?
सर्वात पहिल्यांदा सगळ्यांनी माझ्याबरोबर बोला, गणपती बाप्पा मोरया. अं, फारच बरं वाटलं की अं, इथे मला बोलवलं. अं, आरतीच्या वेळेला पोचले, आरती केली. गणपती बाप्पाची आरती करायचं म्हणजे सौभाग्यच म्हणा. तर अं, त्यांचा आशीर्वाद वर्षभर डोक्यावरती राहावा, सर्व परिवारावरती राहावा, हीच इच्छा आहे. आणखीन माझ्याकडनं तुम्हा सर्वांना या वेळेला शुभेच्छा. आणि आता सगळे फेस्टिवल सुरू होणार आहेत, म्हणजे गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर मग त्याच्यानंतर नवरात्र, त्याच्यानंतर दिवाळी, तर सगळ्या फेस्टिवलसाठी फार फार शुभेच्छा माझ्याकडनं सर्वांना.
अ, गणेश उत्सवाची काय आठवण सांगू शकाल तुमची?
अहो, लहानपासून मी सांगलीला जात, तर तिथल्या मंदिराचं तर वैभव वेगळंच आहे म्हणा. आणखीन अं, लहानपासनं आता लग्न होईपर्यंत दरवर्षी आम्ही तिथे जायचो. आणखीन फार फार सुरेख होतं तिथलं गणपती फेस्टिवल होतं. पाच दिवस आम्ही गणपती अं, ठेवायचा तिथे, आणखी पाचव्या दिवशी विसर्जन करायचं. पण अं, आता मी आठवते तर वाटतं की तिथे पळून जावं म्हणून.
अ, आगामी अ, पुढच्या काही काळामध्ये चित्रपटामध्ये कधी कमबॅक होईल?
हो, आहे ना. शिवाजी राजांच्या वरती फिल्म होती आहे. रितेश देशमुख अ, त्याचे निर्देशक आहेत, त्यांच्या बरोबर हे चित्रपट होत आहे. तर पुढच्या वर्षी, I think early next year ह्याची रिलीज होईल.
सलमान खान सोबत अजून काम करायची इच्छा आहे का?
ऐकायला नाही येतो जरा जोर जोराने, मोठ्याने बोला.
सलमान खान सोबत काम करायची इच्छा आहे का अजून?
इच्छा असून काय होत आहे, सब्जेक्ट पण तसा असायला पाहिजे ना.
अ, पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सवाची अ, निर्धार केला.
त्यांनी या वैभवानी आरती केली. आणखीन मी इथे येताना पाहत होते की पूर्ण पूर्ण शहर त्यांनी असं सजवून टाकलं आहे, सगळीकडे गणपती उत्सवाचा वैभव दिसतोय. तर फार चांगलं वाटलं. आणखीन त्यांना पण फार फार शुभेच्छा की हे वर्षानुवर्ष असंच राहावं.
ठीक आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.